नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आज आपण शिकणार आहे ब्रेड रोल. अगदी झटपटीत तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले, त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घ्यायच्या आहे, दोन हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कट करून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर उकळलेले तीन बटाटे मी मॅश करून घेतले. त्याचबरोबर अर्धी वाटी कॉर्न आणि अर्धी वाटी हिरवे वाटाणेसुद्धा वाफवून घेतले आहे.
एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक छोटा चमचा मीठ, त्याचबरोबर बारीक कट केलेली कोथिंबीर त्यामध्ये मिक्स करायची आहे. मिश्रण अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याचे गोळे तयार करायचे आहे. ब्रेड रोल बनवण्यासाठी इथे आपण ब्रेड घेतले आहे. ब्रेडच्या चारही कडा बाजूने कट करून घेतले आहे. त्यानंतर एक एक ब्रेडची स्लाइस घेऊन पाण्यामध्ये अशा पद्धतीने डिप करून त्यावर एक गोळा ठेवून असा अंडाकृती आकार द्यायचा आहे. अशाच पद्धतीने सर्व ब्रेडचे स्लाइस मी रोल करून घेते. कापून ठेवलेल्या ब्रेडच्या कडा त्याचा ब्रेड क्रम्ब बनवायचा आहे. सर्व ब्रेड रोल तयार करून झाले आहे. आता मी ब्रेड क्रम्बनी कोटिंग करून घेते. दुसऱ्या बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल मध्यम आचेवर तापल्यानंतर त्यामध्ये सर्व ब्रेड रोल फ्राय करून घ्यायचे आहे.
दोन्ही बाजूनी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ब्रेड रोल शालो फ्राय करून घ्यायचे आहे.
या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाले आहे आपले अगदी झटपटीत तयार होणारे ब्रेड रोल. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.